वयोवृद्ध महिलेच्या घरातून चोरी झालेले 22 तोळे सोने हस्तगत. उपनगर पोलिसांची कारवाई. सोने परत मिळाल्याने महिला झाली भावूक. उपनगर पोलिसांनी आरोपींना अटक करून वयोवृद्ध महिलेचे चोरी झालेले 22 तोळे सोने हस्तगत केले आहे. 6 फेब्रुवारी रोजी फिर्यादी सुहासिनी विष्णू साने, राहणार जगताप मळा, तरण तलाव रोड, नाशिक रोड, नाशिक या घरातून बाहेर गेलेले असताना अज्ञात इसमाने कशाच्या तरी साहाय्याने घरात प्रवेश करून घरातील एकूण सुमारे 22 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. साने यांच्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींचा शोध घेत असताना जयंत शिंदे यांनी CCTV कॅमेरे तपासून संशयित आरोपी दत्तू साहेबराव पाटील, वय 50 वर्ष, टाठी टाकळी, गाव प्रचा, पोस्ट ओझर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथून अटक केले. दत्तू पाटील यांचा साथीदार रामचंद्र कृष्णा पाटील, वय 62 वर्ष, राहणार सीता गुफा रोड, SBI बँकेच्या समोर, पंचवटी, नाशिक, पंचवटी येथून अटक करून गुन्ह्यातील चोरी केलेले एकूण 22 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करून फिर्यादी यांना परत केले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, विनोद लखन, इमान शेता, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सूरज गवळी, संदेश रथतवान, पंकज कर्म, मिलिंद बागुल, सुनील गायकवाड, नेहा सूर्यवंशी, गणेश रुमाले यांनी चोरी केलेले दागिने हस्तगत करून फिर्यादी महिलेस परत केले आहे. सोन्याचे दागिने सुहासिनी विष्णू साने यांना सापडल्याने माहिती झाल्यावर त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू तरळले. यावेळी साने यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याबरोबरच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना दागिने शोधून दिल्याबद्दल आणि आरोपी गजाआड केल्याबद्दल धन्यवाद दिले. अनेक वर्षापासून जमा करून ठेवलेली पुंजी सोन्याच्या रूपात चोरी गेल्यानंतर हळहळ व्यक्त होत होती. मात्र पोलिसांनी हे दागिने शोधून दिल्याबद्दल आभार मानण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक RD Dhongade हेही उपस्थित होते. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी करत आहेत.
नगर पोलीस स्टेशन या ठिकाणी 6 फेब्रुवारी 2024 रोजी एका वृद्ध महिलेने तक्रार दिली होती की तिच्या घरातून तिच्या मालकीचे असणारे 22 तोळे सोने हे अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी चोरून नेलेले आहेत. त्यावरून उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर PI Sapkale, उपनगर पोलीस स्टेशन व DBच्या टीम यांनी तपासाची चक्र या ठिकाणी फिरवली आणि तांत्रिक गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण केल्यानंतर आरोपी दत्तू साहेबराव पाटील याला ताब्यामध्ये घेण्यात आलं आणि त्याच्याकडून सदर गुन्हा हा उघडकीस आलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गेलेलं जे 22 तोळे सोनं आहे ते सर्व तोळे या ठिकाणी हस्तगत झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये 100% रिकव्हरी झालेली आहे आणि अशा प्रकारचा तपास हा पुढे देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. सदर तपास हा PI Sapkale यांच्या मार्गदर्शनाखाली API Chaudhari आणि पूर्ण DBच्या टीम यांनी सदर कामगिरी केलेली आहे.
प्रामाणिक मत तुम्हाला सांगायचं झालं तर मी जरी एकटी राहत असले तरी पोलीस खात्याने जी मला आज इतकी मदत केलेली आहे 2 महिने की त्यामुळे मी अतिशय शांतपणे राहू शकलेली आहे. आणि या सगळ्या लोकांनी धडपड करून मी ज्या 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 गोष्टी पुरावा मला मिळत गेल्या त्या त्या त्यांना देत गेले आणि त्या त्या मार्गाने त्यांनी बरोबर त्या माणसाला शोधून काढलं आहे. आज तो गुन्हेगार म्हणून तो सिद्ध झालेला आहे. पण त्याच्यापेक्षा आनंदाची सगळ्यात गोष्ट आहे, यांच्या कष्टाचा चीज झालेलं आहे आणि त्यामुळे माझं सगळं सोनं, सगळ्या वस्तू मला व्यवस्थित मिळाल्या. किरकोळ एखादी गोष्ट नाही मिळाली त्याचं मला काही वाटत नाही, कारण हे होतं असं पुष्कळ वेळेला. पण खरी मेहनत आज पोलीस खात्याने जी केली, आमचे नगरसेवक तात्या, आम्ही ज्यांना तात्या म्हणतो, RD म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो, त्यांनी मला इथपर्यंत आणण्याचं काम केलं, नाही तर मला कोणी आणलं नसतं. तुमची ओळख करून दिली, आणखीन लोकांची ओळख करून दिली, सपकाळे साहेबांशी संपर्क ठेवला मी कायम, आत्तापर्यंत त्यांच्याशी संपर्कातच होते. अजूनही मी त्यांना सांगितलं यापुढेही मला मदत लागली तर माझं पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या, मी एकटी आहे, मला तुमची मदत द्या.
किती तोळे सोनं आपलं गेलं होतं?
माझं जवळ 18-19 तोळे गेलेलं होतं, तेवढं सगळं आलेलं आहे. हां हां हां, जेवढं म्हणजे माझ्या कल्पनेप्रमाणे मी सांगते, कारण सगळं लिहून दिलेलं आहे लेखी मी, कारण मला सगळं मी जेव्हा उघडलं कपाट त्यावेळेला 2-3 बॉक्स फक्त दिसल्या, कॅश गेली नाही मात्र बघा, कॅश तशीच्या तशी होती, चांदीची भांडी तशीच होती, फक्त सोनं त्याने बरोबर उचललं होतं. त्यातले 2 खोटे निघाले, ते जाळलेले आहेत, आणि एक चायनाहून मी स्पेशल चायना आणला तर तो त्याने तोडून दिलेला आहे. जाऊ दे, पण याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज माझ्या आठवणीतलं, आयुष्यातल्या सगळ्यातल्या आठवणीतले जे सोनं ह्या लोकांनी मला मिळवून दिलं आहे त्याला खूप महत्त्व आहे माझ्या आयुष्यात. आज हे मिळालेलं सोनं मला आता भरपूर वर्ष जगायला मदत करेल.
नाही, आम्ही बरोबर आहोत तुमच्या.
<laughs>